भगवान दत्तप्रभू, आई रेणुका माता, संत विष्णुदास कवी नगरी माहूरमध्ये होत असलेला हा पत्रकार संघाचा मेळावा, या मेळाव्यास उपस्थित या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय SM Deshmukh sir व या व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच या ठिकाणची मान्यवर मंडळी, तर सर्वांची नावे सुमठाणकर साहेबांनी घेतलेली आहे, त्यांना खासदार व्हायचं असल्यामुळे त्यांनी कोणालाच सोडलं नाही. सर्व या ठिकाणची व्यासपीठावर मंडळी आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून या ठिकाणी या माहूरगडामध्ये आलेले सर्व पत्रकार मंडळी, या सर्व पत्रकार मंडळींचं व्यवस्था, ह्या कार्यक्रमाचं नियोजन ज्यांच्या आधिपत्याखाली झाले ते असे सरफराज दोसानी आणि माहूर तालुका सर्व पत्रकार मंडळी आणि आलेले सर्व पत्रकार बांधवांनो, या ठिकाणी बुद्धिवान माणसात एकापेक्षा एक सरस असे या ठिकाणचे पत्रकार आहे की ज्यांच्या लेखणीला अशी तीव्रतेची धार असते, त्या धारीमधून चांगल्या चांगल्याचा फरशा पाडण्याची ताकद या ठिकाणी बसलेल्या सर्व पत्रकारामध्ये आहे. आम्ही अनेक अनुभव या ठिकाणी बघितलेले आहे पत्रकारांचे. मी या माध्यमातून पत्रकारांना सांगू इच्छितो की समाजामध्ये ज्वलंत प्रश्न अनेक आहेत, अनेक अन्याय अत्याचार आहे, याला वाचा फोडण्याचं काम जर करत असाल तर बांधवांना या ठिकाणी आपण करत आहात. आजही आपण सर्व पत्रकार जरी या ठिकाणी असले तरी मला असं वाटतं की आजही अजूनही निर्भीड पत्रकारांची या ठिकाणी या समाजाला आवश्यकता आहे. आपल्या लेखणीच्या माध्यमातूनच या ठिकाणी या समाज व्यवस्थेला, या समाजाला या न्याय देण्याचं काम बांधवांनो तुम्ही आम्ही या ठिकाणी करणार आहोत. कधी कधी इलेक्ट्रॉनिक मीडियावर बघताना पाहतो काही बातम्या ह्या पत्रकारांनी वारंवार त्या ठिकाणी प्रकाशात आणायला पाहिजेत. एक उदाहरण म्हणून सांगतो की बुलढाणा जिल्ह्यातली घटना, दुपारी काहीतरी 11 वाजताचं लग्न होतं, नवरदेव डीजेच्या समोर नाचतच होता, 4 वाजले तरी ते नवरदेव यायलाच तयार नव्हता. नवरदेवाचे दोस्त काय त्याला येऊच द्यायला लागले नव्हते आणि अशा याच्यामध्ये सर्व पाहुणे मंडळी त्रस्त झाली होती आणि वधू पित्यानं नवीनच नवरदेव वेळेवर तयार केला आणि ते लग्न लावून टाकलं होतं. अशा बातम्या तुम्हाला सांगतो वारंवार द्यायला पाहिजे, म्हणजे काय पडते याच्यामध्ये समाजाला फार मोठा इफेक्ट या ठिकाणी पडते. परंतु अशा बातम्या तुम्हाला सांगतो पाठीमागे राहतात. आजकाल हल्ली तर लईच झालेलं आहे, आम्ही जर एखादी जाहिरात दिली तर आम्हाला तर असं वाटते की आम्हाला लईच वरे ठेवून घ्यावं, आणि जरासं काय लिहिलं, कोण आहे रे ते पत्रकार, लई शहाणा झाला का तो, माझ्याबद्दल लिहितोय, मी परवाच तर त्यांना जाहिरात दिली. अरे बाबा, आम्ही जाहिरात दिली म्हणजे काय झालं, समाज व्यवस्था चालण्यासाठी दिव्यामध्ये तेल तर टाकावंच लागणार आहे ना.
दिव्याची ज्योत ही तेजस जर राहिली नाही तर आपला प्रकाश कसा मिळेल? मग आपण काय करता, पत्रकार उपकार केला का? काही काहीला तर असं वाटतं की गध्याला घोडं लिहावं आणि घोड्याला गधं लिहावं. आता तुम्ही कसं लिहिसाल हो असं काही? तर असं काही बांधवांनो, हे शक्य नाही, आपण हे करू नका. सध्या या समाजाची जर अपेक्षा कोणावर असेल तर आपल्या सगळ्या बसलेल्या पत्रकारावर आहे. आत्ताच आपण लोकशाही चॅनल बंद केल्याचा निषेध या ठिकाणी केल्या. काही जणांना काळ्या फिती लावल्या, काही जणांना लावल्याच नाही. मंचावर लावल्या नाही, तुम्ही लावल्या तो तुम्हाला नाही म्हणत मी, मंचावर पहा ना, काही जण लावल्या, काही जण लावल्याच नाही. आज लोकशाही चॅनल बंद झालं. लोकशाही सुद्धा बंद होऊ नये याच्यासाठी तुम्हाला आम्हाला प्रयत्न करण्याची गरज आहे, अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि हे जर कोणी करत असेल तर हे बांधवांनो तुम्हीच या ठिकाणी करू शकता, अशी माझी या ठिकाणी रास्ता अपेक्षा आहे. शेवटी मी काही अधिक बोलत नाही, बरेच मान्यवर या ठिकाणी बोलणार आहेत. मी बी आमच्या फिरोज दोसानी सारखं एक शेर सांगून देतो. ना खींचो कमान को ना तलवार निकालो, ना खींचो कमान को ना तलवार निकालो, जब तोप मुकब्बिल है तो अखबार निकालो, तो अखबार निकालो. जय हिंद, जय महाराष्ट्र.